ढ या अक्षराचे शब्द वाचन. चला, ढ ह्या अक्षराचे आज आपण शब्द वाचूयात. पहा, या ठिकाणी काही शब्द लिहिलेले आहेत, आपण त्याचं वाचन करूया. ढग, ढोल, ढाळा, मेंढी, भेंडी, ढेकर, ढेकण, कढई, काढ, ढाल, ढेंबरे, ढेप, ढबरा, ढब, ढोकळा, ढोक, गाढव, ढेकूण, ढोर, ढिला, ढीग, ढगाळ, ढापणे, ढोंग, ढेरी, ढोली, ढकलणे, ढेर, ढांचा, ढमढप, ढोलकपूर, ढाबा, चढणे, कढणे, ढोणी, ढुसणी, ढोबळ, ढळढळीत, ढळणे, काढणे, वाढणे, गाढ, दाढ, मढणे, वाढ. पहा, या ठिकाणी जी अक्षरं दिलेली आहेत या अक्षरांमध्ये जे ढ आहे त्या अक्षराखाली अधोरेखित केलेले ते अक्षरं आहेत. सर्वांनी हे ढ अक्षर लक्षात घ्या आणि याचे शब्द वाचन करा आणि आपल्या वहीमध्ये हे शब्द लिहून घ्या.